सांग गंगूबाई, पुढची गोष्ट सांग जरा, काय झालं अधिक तर. काय सांगू बापा, मोठी हरिकथा आहे कायची. आता काय झालं बापा, हरिकथा आहे म्हणतो? काय आहे ते सांग तरी हरिकथा. अरे बापा, हरिकथा म्हणजे मा तो हरी नावाचा भाऊ आहे की नाही, तो कंपनीत काम करे. आता त्यानं काय केलं, कंपनीत काम करते तर खरी, पण दारूचा एवढ्या नांदी लागला बापा की येता जाता मा पोराले दे 50, दे 100, मा सुनीले दे 50, दे 100. अरे साऱ्या सोयऱ्या धाऱ्याले पिसं केलं त्यानं. दारूचा नादच लय भारी आहे. निरा पैसे मागत राहते, त्याचा पगार त्याला पुरत नाही. आणि हे शेजारचे पाजारचे सोयरे धारे सारेले भेटते काहून की पैशासाठी. हे हरिकथा म्हणतो मी. हेटलं का, मला वाटलं दुसरीच हरिकथा आहे का देवा धर्माची. नाही रे बापा, दुसरी कायची कथा आहे, तेच हरिकथा म्हणत होती मी. मग तर का गंगूबाई झाले इतके पैसे कमवून, त्याचे पगार कमवून दारूत जातात, सोयरे धारेले पिसं करते, त्यापेक्षा गावाकडे यायला पुरते ना. त्या काऊन नाही सल्ला दिला त्याला? सल्ला तर दिला रे बापा, पण गंमत कशी आहे, दारू पिणारे कधी कोणाचा सल्ला ऐकतात काय? अजिबात ऐकत नाही. त्याला बोलावलं, मस्त जेवू घातलं, पण कायचा बापा, तो ज्यापेक्षा पहिले दारू पिऊन लूट होता, त्याला बसताही नाही येणार, निवळ डोलत होता ताटावर. काय खरं आहे ते? पण त्याला किती समजून सांगितलं, भाऊ तू इकडे राहायपेक्षा गावाकडे चाल, गावाकडे बरं आपला कामधंदा करायचा, आपले पैसे असतात, त्या पैशात मग काही दारू पिईन, काही घरात सामान आणीन, असं करून काही ना काही मेळ बसी. आता हा राघू आहे इकडे आणि ते बाई आहे तिकडे, लेकरं बाकरं ते बाई सांभाळून राहिली. आणि हा काय करून राहिला, पैसे कमावते, पगार कमावते, मेहनत तर काम करते खरी, पैसे कमावते, पण हे सारे पैसे ते दारूच्या पाण्यात गमावते. 2-4 हजार दिले तर दिले पोट्ट्याले, नाही तर काही खरं नाही. त्या काऊन नाही जबरदस्ती केली गंगूबाई? त्याले संग आणायची जबरदस्ती करती, घेऊन येते ना आपल्याच गावात ठेवती. आपल्या गावात धाकानं काही ना काही फरक तरी पडला असता. दारूवाल्याची गोट मोठी खराब आहे बापा, काही कोणाच्या ना कोणाला फरक नाही पडत. ते त्याचीच सांगतात. दारू पिले की उलटे लढून दाखवतील, डोळ्यात पाणी आणतील, फार दुखी दाखवतील, दारू प्याचं निमित्त करतील, काही ना काही नाटक करून ते दारू प्यायल्याशिवाय राहतच नाहीत. ते माझ्याजवळ ठेवणं काय आणि कुठेही ठेवणं काय, अशा माणसाला कुठेही ठेवणं बापा, काहीच फरक पडत नाही. सांगा आता आपण काय करू शकतो? त्याची दारू सुटणार नाही, तो कोणाचं ऐकणार नाही, अशानं लवकर मरीन. आता दारूवाल्याचे पायात नाही का आपण गत, आपल्या गावाकडे पाय, आजूबाजूचे पाय सोय, म्हणजे जिकडे जिकडे दारू पिणारे लय आहेत, तिकडे तिकडले किती पटापट मरून राहिले, पण दारूचा काही कोणी नांद सोडत नाही. निरा दारूच्या नांदी आहेत. कमावतात 100, गमावतात 200. कसे काय 100 शिल्लक अंगावर कोणाजवळून घेतात आणि ते पैसे दारू कशी पितात देव जाणो. लोक सुधरून राहिले ना. गंमत अशी आहे की सरकार लायसन कमी आहे, आता हे गावातले बाबा दुकानावाले भल कसे आहेत. आता त्या पुण्याची बापा दुकानापेक्षा कोपऱ्या कापऱ्यात जती नाही तती दारू भेटते, जती नाही तती दारू भेटते.
गंगूबाई यानंच खरं वाया गेलं ना. लायसनच्या दुकानावर जायले लय टाइम लागते. ते शहरातच जावं लागेल, कोणातरी मुख्य ठिकाणी जावं लागेल. पण हे आता कोपऱ्या कापऱ्यात जे दारू विकणारे आहेत, यानं काय केलं, कामधंदा जीवावर आला. 2-4 हजाराच्या दारूच्या पावट्या आणल्या की त्याचे 3-4 हजार, 5,000 होतात. आणि त्याच्यात जर त्याला शौक असला तर त्याच्यात ती गैची लागते, पण तो त्याचा शौकही पुरा करते, नफाही कमावते. कामधंदा करायचं काम नाही. त्यानं काय झालं, त्यानं जो तो दारू विकून राहिला आणि त्याच्यामुळेच लय दारूचे लोक, दारू पिणाऱ्याची संख्या लय वाढली. काय यानंच पोट्टे उली उली पोट्टे दारू पितात ना, आता काय सांगा तुले, पत्ताही नाही लागत. निवळ असे बोलताही नाही येत, इतके भार दारू पितात. लग्न सराई म्हटलं, आता सरकारनं मोठा नियम केला की लग्नात दारू नका पिऊ, पिऊ नका. अरे काय तर बाबा, लग्नात त्याला चालता येत नाही, पकेट हाती घेता येत नाही वाळ्याची. आणि ज्याला टाकत बसते त्याला टाकतच बसते. काही खरं आहे का? हे दारूचं मोठं खराब काम झालं गंगूबाई. लोक काही सुधरत नाहीत आणि गव्हर्नमेंट काही याच्यावर पाहिजे तसे पावलं उचलत नाही. काय करतं बापा, काही कोणात फरक पडत नाही. दारूवाल्यात तर अजिबात पडत नाही. निरा तो त्याचीच हकालते, कोणाची गोष्टच ऐकत नाही. अरे किती जणांचे संसार उघडा पडला, किती जणांचे लेकराचा बाप गेला. आणि ह्या आजूबाजूनं होते, पण तो काय नाही, 4 दिवस पण ते मी पेत नाही, पेत नाही, आणि पाचव्या दिवशी तो दारू पेल्याशिवाय राहत नाही. आता किती सांगसान तुम्ही तर काहीच कामाची गोष्ट नाही ना. मी तर म्हणतो पोट्टेनं काय करा, थोडे टणक झाले की बापाले पुन्हा राव, तर ते सुधरीन तर सुधरीन. आहे तसे दोन चार उदाहरणं, पण आता त्याचं नाव नाही सांगता येत तुम्हाला. काहून की म्या लय जोडून पाहिलं, चांगल्या चांगल्या माणसाची दारू सुटली. काहून की पोट्टेनं कोपऱ्यात कुचल कचल केले, रोज त्याला धाकदपट करतात, मारठोक करत, आपाप तर सारखे झाले. आणि खरी गोष्ट तर दारू पिणारे लेकराच्या माऱ्यानं अपमान होते म्हणूनच सोडतात, तशी दारूच नाही सुटत द्यायची. हो, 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 आजी, मला माहित आहे, शंकराचा बाप दारूच ना सुटे. शंकरानं मारठोक केलं, कुचल कचल केलं, मी होतो ना ती हजर. त्यापासून दारू सुटली, मला माहित आहे ना. हे दारू पोरानं मारला तर तीच सुटली त्या बुड्याची, नाही तर बुडा दारूच पे, गोटच नाही ते. चालतंय नाही, धोतरी नाही राय अंगावर. चपऱ्या वाहनाच्या, तुला कोणा सांगितलं रे बोलायले? हा, असं डायरेक्ट नाव नको घेऊ कोणाचं. अहो आजी, एवढी गरम कायले होतं? मला माहित आहे गोट म्हणून सांगितली मी. चुप बस ना बे, तुला माहित आहे ना, आम्हाला माहित नाही का? साऱ्या लोकांना माहित आहे गोष्ट. काय एकच शंकराच्या बापाची गोष्ट थोडी आहे की? अरे भक्कम आहेत आपल्या गावात. तू काय म्हणतो? का साऱ्याचं नाव घेत बसशील का? फक्त गोट सांगा, साधी सुधी नावं घेऊन काय सांगा लागते?
अरे बे, मला तर अशी गोष्ट माहीत आहे. एका पोट्टाचा बाप दारू पिऊन आला की तो आम्हाला लय बेजार करते. आम्हाला बेजार केलं की आम्ही त्याले असं म्हणतो की "थांबा, तुमच्या पोराला बोलावतो." अरे, तुमचा पोरगा आला, येते आनंद. हा बुडा पाय कसा करून आला की बुडा तगट पळते, मागं नाही पाहत बुडा. बुडा किती दारू पिऊन नाटक करो, पण पोरगा आला म्हटलं की बुडा तन तन घराकडे पळते, थांबती नाही. हे पाय, हे पोट्टे चबर चबर करतातच, कोणाचंही नाव घेतात नाही, उरपाटं काम करतात नाही, हे पोट्टे पाहिजेतच नाही आपल्या गोष्टीत. हे का येतात काय माहित का?
जाऊ दे गंगूबाई, ह्या पोट्ट्याच्या काही नाद नको लागू. हे लेकरं चबड चबड केल्याशिवाय राहतच नाहीत. आणि ती येतात आपल्याजवळ गप्पा करत असले की. कायच करा काय माहीत. चल हो ना बे घरी.
राम राम मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या भागात.